विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजूबाजूला खूप सारं विज्ञान असते, आपल्याला त्यातून खूप शिकायला भेटतं. फक्त आपण त्या नजरेनं पाहायला पाहिजे, तेवढा अभ्यासपूर्ण आपण ते समजून घेतलं पाहिजे. पहा, माझ्या हातामध्ये हा ग्लास आहे. या ग्लासमध्ये काय आहे पहा,
पाणी.
आहे का? काय दिसतंय तुला?
पाणी.
पाणी आहे का नाही? दिसतंय का पहा?
हो.
भरलेला का अर्धा ग्लास?
भरलेला.
भरलेला आहे. आणि ही काय आहे? चाळणी.
चाळणी.
काय आहे?
चाळणी.
चाळणी, आपली पीठ चाळायची, बरोबर की नाही? आता मी काय करतोय पहा, चाळणीमध्ये ज्यावेळेस मी पाणी ओततोय त्यावेळेस काय होतंय, ते पाणी लगेच खाली, बरोबर की नाही?
जाते.
कारण या चाळणीला सगळी जाळी जाळी असणारी ती आहे, आहे ना, ज्याच्यामध्ये छिद्र आहेत अशी जाळी आहे, त्यातून ती पाणी बाहेर पडते. ओके.
हो.
पण आता गंमत बघा, ही चाळणी मी या ग्लासवर अशी पालथी ठेवली, हात दाबला आणि हा ग्लास उलटा गेला. गंमत बघा आता, हे पहा, काय झालं रे? पाणी गळतंय का?
नाही.
चाळणीला तर छिद्र आहेत, पाणी गळायला पाहिजे होतं का नाही?
हो.
हा, पहा बरं, याच्यात पाणी दिसतंय का? पहा बरं, येऊन दिसतंय का पाणी?
हो.
पाणी दिसतंय का?
हो.
हा, पा पा पा. हा, मग पाणी गळाल, या चाळणीतून पाणी का बरं खाली जाईना? जादू केली ना मी?
नाही.
जादू वगैरे काय नाही, हे काय आहे? विज्ञान आहे. हे काय आहे? विज्ञान. विज्ञानाची तर खरी गंमत आहे, लक्षात घ्या. पहा आता, ज्यावेळेस मी ग्लास सोयीचा केलाय, पहा आहे का पाणी? मग असं का बरं झालं की ज्यावेळेस मी वरून पाणी ओततोय त्यावेळेस ते पाणी खाली जातंय, आणि ज्यावेळेस मी ग्लास पूर्ण ग्लासाचा पालथा ठेवलाय त्यावेळेस पाणी जात नाही. याचं कारण आहे, याचं कारण आहे या ग्लासमध्ये जेवढं पाणी आहे त्या सर्व पाण्याचा पृष्ठभागाचा दाब सर्व पाण्याचा त्या ठिकाणी पडत होता, आणि त्या पृष्ठभागाच्या दाबामुळं ते पाणी खाली जात नव्हतं. हेच उदाहरण समुद्रात सुद्धा लागू होतं. एवढा मोठा समुद्र, त्यामध्ये भला मोठा जहाज तरंगतं वर. त्याचं कारण आहे त्याचा जो सपाट पृष्ठभाग आहे त्या पृष्ठभागाचा दाब त्यावर पडत असतो, आणि म्हणून ते जहाज समुद्रात बुडत नाही. त्याच पद्धतीने या ग्लासमधील पाण्याचा दाब, पूर्ण पाण्याचा, पूर्ण पाण्याच्या पृष्ठभागाचा दाब त्यावर पडत होता, म्हणून ते पाणी खाली पडत नव्हतं. जेव्हा मी ते वरून सोडलं त्यावेळेस ते विशिष्ट भागातच पाणी पडत होतं आणि ते खाली जात होतं. हा प्रयोग तुम्ही घरी केल्यानंतर करणार ना?
हो.
हा, घरी गेल्यानंतर आपल्या आईला, वडिलांना किंवा घरात जी काय माणसं आहेत त्या प्रत्येकाला हा प्रयोग करून दाखवायचा. कोण कोण करणार प्रयोग?
मी.
अरे वा, सगळे करणार का?
हो.
ओके, बघू आपण. मला सांगा उद्या काय झालं ते. हा, व्हेरी गुड.